आज मंगळवार दिनांक 13 ऑगस्ट 2024. संत मत्तयच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. शिष्य येशूकडे येऊन म्हणाले, स्वर्गाच्या राज्यात सर्वात मोठे कोण? तेव्हा त्याने एका बाळकाला बोलावून त्याला त्यांच्यामध्ये उभे केले आणि म्हटले, मी तुम्हास खचित सांगतो, तुमचा पालट होऊन तुम्ही बाळकांसारखे झाल्याशिवाय स्वर्गाच्या राज्यात तुमचा प्रवेश होणारच नाही. यास्तव जो कोणी स्वतःला या बाळकासारखे नम्र करतो तो स्वर्गाच्या राज्यात सर्वात मोठा होय. जो कोणी माझ्या नावाने अशा एखाद्या बाळकाला जवळ करतो तो मला जवळ करतो. सांभाळा, ह्या लहानातील एकालाही तुच्छ मानू नका, कारण मी तुम्हास सांगतो, स्वर्गात त्यांचे दिव्यदूत माझ्या स्वर्गातील पित्याचे मुख नित्य पाहतात. तुम्हाला काय वाटते? कोणा एका मनुष्याजवळ 100 मेंढरे असली आणि त्यातून एखादे भटकले तर ती 99 डोंगरावर सोडून त्या भटकलेल्याचा शोध करण्यास तो जाणार नाही काय? आणि समजा ते त्याला सापडले तर न भटकलेल्या 99पेक्षा तो त्यावरून अधिक आनंद करील, असे मी तुम्हास खचित सांगतो. तसे या लहानातील एकाचाही नाश व्हावा अशी तुमच्या स्वर्गातील पिताची इच्छा नाही. चिंतन. मत्तयच्या शुभवर्तमानात येशूची एकूण 5 प्रवचने देण्यात आलेली आहेत. डोंगरावरील प्रवचन, प्रेषित कार्यावरील प्रवचन, स्वर्गराज्याचे दाखले, सामुदायिक जीवनावरील प्रवचन आणि युगाच्या समाप्तीवरील प्रवचन. त्यापैकी आजच्या उपासनेमध्ये सामुदायिक जीवनावरील प्रवचनातला काही भाग सादर करण्यात आलेला आहे. त्यात आपल्या समुदायातील लहानातील लहान व्यक्तीला कसे वागवावे ह्याविषयी येशू शिकवण देतो. त्यात एकूण 3 गोष्टींचा समावेश होतो. स्वर्गराज्यात जाण्यासाठी माणसाने बालकासारखी निरागस वृत्ती धारण करावी. कोणाही व्यक्तीला केवळ ती लहान आहे म्हणून तुच्छ लेखू नये. अशा हरवलेल्या लहानातील लहान व्यक्तींचा शोध घेण्यासाठी आपल्या जीवाची पराकाष्ठा करावी. दुर्दैवाने माणसाचे लक्ष लहान गोष्टी, लहान व्यक्ती, लहान सहान प्रसंग यापेक्षा मोठ्या व्यक्ती, मोठ्या गोष्टी आणि मोठमोठे प्रसंग याकडे असते. त्यामुळे लहान सहान गोष्टींमध्ये आणि व्यक्तीमध्ये दडलेला परमेश्वर त्याच्या नजरेस पडत नाही. माझ्या जीवनात मी लहान व्यक्ती, लहान गोष्टी आणि लहान प्रसंग याकडे कशा प्रकारे पाहतो?